आता आपण बल्लाळवाडीमध्ये आहोत आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे या जागेला संपूर्ण कंपाऊंड आहे, म्हणजे डोंगराच्या अगदी खालतीच हा सगळा परिसर आहे आणि इथे यांचं शेळीपालन आहे. माझ्यासोबत बल्लाळवाडी गावातील शेतकरी आहेत सुधीर महाराज घोलप. आपण जर पाहिलं तर सगळ्या बाजूने कंपाऊंड आहे आणि या शेळ्यांचा त्यांचा आतमध्ये व्यवसाय आहे. हे जर कंपाऊंड पाहिलं तर साधारणतः एक 8, 8.5 ते 9 फूट कंपाऊंड असेल. काल रात्री इथं घटना झाली, बिबट्याने हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये जवळपास 7 शेळ्या मृत्युमुखी पडल्यात त्यांच्या. माझ्यासोबत सुधीर महाराज आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. महाराज नमस्कार.
नमस्कार साहेब.
नेमकी काय झालं रात्री आणि काय घटना घडली, म्हणजे किती वाजता ही घटना घडली सगळी?
रात्री मी आमच्या कामगारांनी शेळ्या सगळ्या व्यवस्थित जे काही सेटअप आहे त्याच्यामध्ये कोंडून ठेवल्या, म्हणजे जाळ्यामध्ये सगळं ठेवलं होतं. रात्री सकाळी मी आमचे कामगार आले तर जे काही 7 शेळ्या आहेत त्या गायब झाल्या. काय चोरीला गेल्या का काय, कारण की बिबट्या 9 फूट जाळी आहे सगळी साहेब बाजूने, तर 9 फुटाच्या आतमध्ये काही बिबट्या येऊ शकत नाही, कारण की 1-1.5 वर्ष झाले शेळी फार्मला येऊ शकत नाही असं आम्हाला वाटलं होतं. आम्हाला वाटलं शेळ्या चोरीला गेल्या काय. मग आम्ही आमच्या कॅमेरे बसवलेले आहेत सगळे शेतीवर, सगळे कॅमेरे आहेत किंवा या फार्मला पण कॅमेरे आहेत. तर त्या कॅमेऱ्यामध्ये चेक करत असताना एक बिबट्या 2 वाजता आतमध्ये आला. त्याशिवाय 9 फूट जे गेट आहे त्या गेटवरून उडी मारून आला. हे गेट दिसतं तुम्हाला, याच्यावरून तो इथे बसला. तर त्याची सगळी शूटिंग आमच्याकडे.
गेटची उंची पण बऱ्यापैकी दिसते आता, जरा तिथं तुम्ही उभं राहा म्हणजे आपल्याला उंची कळेल त्याची.
या बघा आता गेटची उंची 9 फूट आहे. आता मी जर बोललो मी 5.75 फूट आहे या बघा, आणि वर कमीत कमी 4 फूट तर राहते, 9 फूट आहे.
ओके, म्हणजे 9 फूट आरामशीर असेल ते.
याच्यावरून तो बिबट्या आतमध्ये आला. आल्यानंतर हो वर चढला, वर चढून तो इथं आला.
म्हणजे या गेटहून बिबट्या वर चढला. अरे बर.
इथून मग शेळ्यांच्या फार्ममध्ये घुसला. घुसल्यानंतर एक जो बिबट्या आहे, म्हणजे जेव्हा तो कॅमेरा आहे ना त्या कॅमेऱ्यामध्ये जागेवर 2 बिबटे दिसले होते. एक वर आला, एक परत रिटर्न गेला. आवाज झाला, तो जेव्हा खाली उडी मारली तेव्हा गेटचा आवाज झाला, त्या आवाजाने तो पळाला. पळाल्यानंतर परत 3-3:30ला दुसरा बिबट्या आतमध्ये आला आणि परत 4-4:30ला तिसरा बिबट्या आला.
बर.
असे 3 बिबट्या या फार्ममध्ये येऊन 7 शेळ्यांना त्यांनी म्हणजे खाऊन टाकलेले आहे.
आता आपण पाहतोय तुम्ही सगळीकडनं कंपाऊंड केलंय तुमच्या फार्मला.
हो,
असं असताना बिबट्या इकडनं आला, ठीक आहे, MT येऊ शकतो, पण जाताना तो कसं काय शेळ्यांना घेऊन गेला?
जाताना काय झालं साहेब, तो येण्याच्या मार्गाने तो आला नाही. तो त्यांनी काय केलं, 2 तास इथं दबा धरून बसला होता त्यांनी फार्ममध्येच.
फार्ममध्येच? अरे बापरे.
त्यांनी बऱ्याच म्हणजे 7 शेळ्यामधले कमीत कमी 2-3 शेळ्या इथंच खाल्ल्यात. आणि जेव्हा ज्या शेळ्या आहेत त्या इथं उशी शेजारी तिकडे घेऊन गेले. तर जाताना कसं केलं, ते इथून कॅमेऱ्यामध्ये सर्व दिसते असं गेले. इथं काय झालं, आपण कुठलाही कंपाऊंड करत असताना कॉर्नरवर येल टाकतो.
बरोबर,
येल का टाकतो का एकमेकाच्या पोलला सपोर्ट भेटावा इकडला तर हा, ते येलवरून त्यांनी उडी मारून बाहेर गेला.
आधार राहावा म्हणून.
म्हणजे
म्हणजे हा जो समोर येल दिसतो या ठिकाणी,
हो, त्या येलवरून त्यांनी उडी मारली. माझं तर जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगणं आहे का तुम्ही जेव्हा कंपाऊंड करता तर पूर्ण जाळीचं करा, त्याला सपोर्ट भेटला का तो उडी मारण्याचा, म्हणजे त्याला छोटाही सपोर्ट भेटला तो उडी मारण्याचा प्रयत्न करतो,
म्हणजे कदाचित जर आयल नसता तर तो आतमध्येच अडकला असता,
तो अडकला असता 100%, कारण त्याला जाण्यास मार्ग सापडला नसता.
मार्ग नव्हता दुसरा.
त्याच्यामुळे तो रेकी करतो. रेकी करून त्यांनी जी शिकार केली तर त्याच्यामुळं आज माझ्यासारख्या एक शेतकऱ्याची खूप मोठी नुकसान झालेली आहे. वन खात्यांना मी सकाळी फोन केला, वन खात्यांना बोलवलं. वन खात्यांना बोलवल्यानंतर त्याला बोललो की माझे 7 शेळ्या गेल्या. ते म्हणले कॅमेऱ्यामध्ये तुमची बिबट्यांनी आता फक्त एकच शेळी दिसते. म्हणजे सांगायचं तात्पर्य आज आणि बिबट्या शेळी नेत असताना तो काय कुठल्या अशा मोकळ्या रानात ठेवू शकत नाही, तो जाताना ऊसातच घेऊन जाणार आहे. आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आपली शेळी नेली म्हणून बिबट्याचा माग घ्यायचा, ते ऊसात घुसायचं का? उद्या तो ऊसात दबा धरून बसला असेल, जीविताला धोका होऊ शकतो.
जीविताला धोका होऊ शकतो.
आणि आज वन खात्याला पुरावे पाहिजे. वन खात्याने आम्हाला विचारलं तुमचे पुरावे काय, तोपर्यंत मी त्यांना सांगितलं CC कॅमेरे आहेत. जेव्हा CC कॅमेरे त्यांना दाखवलं तेव्हा ते बोलले की हो खरंच बिबट्याचा हल्ला झालाय.
नाही, पण पुरावे शोधणे करतात हे त्यांचंच काम आहे ना.
ते त्यांचं वन खात्याचं काय, वन खाते म्हणतात नाही नाही आमच्याकडे काय, आम्हाला कुठं दिसत नाही, तुमच्याकडे रक्त दिसत नाही. आता हे रक्त सापडणे किंवा आता म्हणजे इथं कॅमेरा आहे म्हणून मी दाखवू शकलो.
हा, फुटप्रिंट असतील किंवा त्याचे काय कुठं अडकलेले केस असतील म्हणा किंवा काय, हे त्यांचं काम आहे शोधणं.
हो, त्यांचं काम आहे ते. ते उलट म्हणतात का नाही तुमचं एकच शेळी नेताना दिसते. असं नाही झालं पाहिजे. मग वन खात्याने काय केलं पाहिजे की बाबा त्याच्यामध्ये त्यांचे पुरावे सापडणे, लगेच आल्या आल्या बाबा तुमची शेळी एकच नेताना दिसते आम्हाला, बाकी नाही असं. म्हणजे हे काय होतं की एक शेतकरी वैतागलेला आहे, त्याची नुकसान होते आणि त्याच्यामध्ये वन खाते म्हणतात की बाबा तुमचे पुरावे सापडत नाही.
हा, बऱ्यापैकी तुमचं काही हजारांमध्ये नुकसान झाले 7 शेळ्या गेल्या म्हटल्यावर.
बरोबर आहे. आता वन खात्यावाले साहेब आले होते, चव्हाण साहेब ते सर्व आले होते.
अरे बा, स्वतः आलते का?
हो, आले ते स्वतः.
बरं.
स्वतः आल्यानंतर त्यांनी पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी कॅमेरे बघितले. म्हणलो त्यांना बोललो की कॅमेऱ्यामध्ये अलाराम वाजतोय. त्यांना ती कन्सेप्ट खूप आवडली. ते बोलले चालतंय ठीक आहे. मग ते कॅमेऱ्यामध्ये आणि दुसरा ते म्हणतात का बा अलाराम वाजतो, अलारामने घाबरल. साहेब मी रात्री प्रत्यक्ष सांगतो, अलाराम वाजला तरी बिबट्या घाबरत नाही.
म्हणजे बिबट्याला आता इतकी सवय झाली माणसाची.
सवय झाली. तुम्ही अलाराम वाजवा नाही तर पिपाणी वाजवा, काही फरक पडत नाही. लाईट लावा नाही तर लाईट लावू नका. त्याचं जे टार्गेट तो पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही.
आपण तुमच्या फार्मकडे जाऊया जिथे शेळीपालन केले त्या ठिकाणी. मग ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या मुक्तच असतात का अशा?
हो, ह्या दिवसभर मुक्त असतात आणि संध्याकाळचं आतमध्ये प्रत्येकाचा म्हणजे रकाना ठरलेला आहे. याच्यामध्ये 7 शेळ्या, याच्यामध्ये 7 शेळ्या अशा त्या असतात. तर त्या तिकडल्या रकान्यामध्ये 7 शेळ्या होत्या, तर त्याच्यामधल्या ते पूर्णपणे 7च्या 7 गायब केलेल्या आहेत त्यांनी.
साती शेळ्या म्हणजे सगळ्या.
साती, हो, सातीच्या साती गायब केल्या.
आता शासनाकडे तुमची मागणी काय?
शासनाकडे आता बघा, शासनाकडे आमची अशी मागणी आहे की बाबा जुन्नर तालुक्याचा अभ्यास करत असताना जुन्नर तालुक्यामध्ये दररोज कुठं ना कुठं बिबट्याचा हल्ला चालू आहे. मग आज मांजरवाडी असेल, कुठं पिंपरी पेंढार असेल, परवा परवा आपण वडदचा हल्ला बघितला. आज शेळ्यावर हल्ला झाला म्हणून एवढं गांभीर्य काय वाटत नाही, पण शेजारीच मी राहिला आहे. माझी मुलं बारकाली आहेत, माझ्या भावाची मुलं आहेत, 5-6 वर्षाची मुलं आहेत. आज शेतामध्येच आमचा रहिवास आहे. मग आमच्यासाठी वन खातं करणार काय? तर वन खात्याला माझी विनंती होती की बाबा तुम्ही झटका मशीन बसवा म्हणताय, बरोबर आहे, घराचं संरक्षण झटका मशीन होणार आहे, पण मोटर चालू करायला लागते कधी कधी अचानक
महाराज, आपण जर पाहिलं ठीक आहे, तुमच्याकडे एवढ्या अत्याधुनिक सुविधा आहे, तुम्ही कंपाऊंड केलं आहे 7-8 फुटाचं, एवढं 8-9 फुटाचं गेट आहे, तुमच्याकडे CCTV यंत्रणा आहे, इतकं असूनही तो बिबट्या थेट तुमच्या फार्ममध्ये एंट्री करतोय आतमध्ये.
कंपाऊंडमध्ये आलं. बरोबर आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं?
वन खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज प्रतिनिधींनी आता दादांनी सुद्धा, शरददादांनी सुद्धा अधिवेशनामध्ये खूप मोठा आवाज उठवला की बाबा बिबट्याच्या बाबत जुन्नर तालुक्याला काहीतरी करा.
तर माझी वन खात्याला विनंती राहील का वन खात्याने जर बिबट्या समोर दिसतोय किंवा बिबट्याचा अटॅक होतोय, कमीत कमी असं मोठा आवाज करणार एखादं मशीन दिल्यानंतर बिबट्या घाबरेल, असं काहीतरी सुविधा काढली पाहिजे. झटका मशीनने काय होतं, झटका मशीनला आपल्याच मुलाला कधी कधी करंट बसू शकतो, त्याच्यामुळं असं एक संरक्षण द्यावं का त्याच्यापासून कमीत कमी बिबट्या लांब पळून गेला पाहिजे. आणि याचं प्रत्यक्ष वन खात्याने एकदा जुन्नर तालुक्याला दाखवा आणि ते असं एक मशीन त्यांनी किंवा अशी एक गन असेल, मोठ्या आवाजाची गन असेल व त्याच्यापासून जखम नाही होणार, पण आवाजाने बिबट्या आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतो किंवा माणूस आपलं संरक्षण करू शकतो, एवढं काहीतरी त्यांनी घाबरून पळून जाऊ शकतो, असं करावं अशी आमची विनंती राहील.
म्हणजे मोठ्या आवाजाची गन, हा किमान त्या आवाजाला घाबरून तो दूर पळू शकतो. कारण बाकीचं तर आपण पाहिलं तर तुमचा अलाराम वाजला तरी बिबट्या घाबरला नाही या ठिकाणी,
नाही नाही, अलारामला पण नाही घाबरला, कंपाऊंडला पण नाही घाबरत, काहीच नाही, काहीच नाही. कधी कधी झटका मशीन लावायचं, लाईटच नाही, मग काय करणार? आणि बिबट्या हा हुशार प्राणी आहे साहेब, तो रेकी करतो, रुळला आहे, त्याला माहिती आहे आज लाईट नाही, त्याला अंधार दिसतोय ना, त्याला माहिती आहे झटका आता बसणारच नाही, तो हुशारच आहे.
म्हणजे तो रुळला आहे थोडक्यात आता.
त्याच्यामुळे झटका मशीनचं पण तुम्ही करणार काय, जर लाईटच नसेल तर झटका बसणार कुठून?
सर, काय घटना घडली नेमकी या आपण या ठिकाणी आलात?
या ठिकाणी ना एक रात्री बिबट आले होते. एक 2:30च्या दरम्यान आला, एक त्याच्यानंतर 1.5 तासांनी एकदा आला आणि एक परत 3च्या 3:30च्या दरम्यान तीनदा बिबट येऊन गेला इथं. तर त्याच्यासोबत ते एक दोन पिल्लं होते आणि यांच्याकडे एक पिल्लं होते, बारीक बकरं होते छोटे. तर त्या बकरांना अटॅक केला आहे आणि CCTV camera आहेत, तर CCTVमध्ये जाताना दिसलेत काही काही. तर मग त्याच्यासाठी आपण नुकसान भरपाई पण देण्यासाठी आलं, पण महाराजांचं म्हणणं आहे नुकसान भरपाईपेक्षा बाकीचं उपाययोजना काय करता येईल, तर त्या दृष्टीने पाहणी करण्यासाठी आलो होतो मी आज इथं.
आता आपण प्राथमिक पाहणी केली की इथं आपल्याला काय फुटप्रिंट किंवा काय ते बाकी मिळाले आहे का सगळं?
हा, आपल्याला फुटप्रिंट पाहण्यापेक्षा आपल्याकडे यांच्याकडे CCTV आहे ना, CCTVमध्येच बिबट आलेला आहे, तर मग फुटप्रिंट पाहण्याची काय आवश्यकता नाही, त्या दृष्टीने सगळं बघितलं आपण.
म्हणजे त्यातनं हां, आता हे जे नुकसान झाले याची नुकसान भरपाई कशी असते साधारणतः?
नुकसान भरपाई असेल ना, एक समजा आपण त्या गोष्टीचा पंचनामा करतो आणि पंचनाम्यामध्ये पंचांचं आणि डॉक्टर ह्या दोघांच्या रिपोर्टच्या आधारे आपण त्याची नुकसान भरपाई देतो असं.
सर, जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या इतकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, कधी पशुधन असेल कधी माणसं असतील, अनेक हल्ले होत आहेत.
हां, बरं.
काय म्हणजे काय उपाययोजना आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं उपाययोजना म्हणजे जुन्नर वन विभागात दिवसेंदिवस बिबट्यांचा वावर निश्चितच वाढत चाललेला आहे. त्या दृष्टीने पण वन विभागाचे पण तेवढंच जास्तच येणे ताकदीने उपाययोजना पण चालू आहे. त्यासाठी आपली गस्त पण चालू असते, त्यासाठी आपली जनजागृती पण चालू असते. सोबतच आपण आता एक नवीन झटका कुंपण सिस्टीम आणलेली आहे. जे जे आपले घरं एकांतात आहे, एकदम ऊस जवळ आहे, त्या त्या घरांना सौर कुंपण करायची योजना चालू आहे. त्याच्यामध्ये 75% अनुदान शासन देत आहे, 25% अनुदान शेतकरी लाभार्थी देत आहेत. त्याच्यामध्ये पाहणी केली जाते आणि त्यांना ते दिलं जातं आणि ते एकदम बेस्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण घराला सौरकुंपण करतो, सौरकुंपनचा जो झटका असतो तो एकदम जास्त बसतो, त्याच्यामुळे बिबट्या परत त्या ठिकाणी येत नाही. ही सिस्टीम चांगली आहे, फक्त ती आपल्याला त्याची जास्तीत जास्त जनजागृती करून त्याचं युनिट वाढवावं लागतील आपल्याला. सध्या आपल्याला 600 ते 650 जुन्नर तालुक्यासाठी आपल्याला मंजूर झाले आहेत, पण त्या प्रमाणात अजून त्याचं जास्तीत जास्त लावत नाही आपण, कारण जास्त डिमांड होत नाही. तर आपल्या आपल्या वतीने एक विनंती करतो मी सगळ्यांना की जास्तीत जास्त मागणी करावी आणि लावून घेण्यात यावी.
आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांकडे इतर अत्याधुनिक साधने देखील नसतात. आता यांनी जर पाहिलं तर कंपाऊंड केलेलं आहे, CCTV आहेत, तरी देखील इतक्या उंचीवरून बिबट्या आतमध्ये येतो.
बरोबर. नाही, आता बिबटचं जर बघितलं नाही, बिबट बघितलं तर मांजर कुळातील प्राणी आहे.
मग शेतकऱ्यांनी अजून काय काळजी घ्यायची?
आपलं 5 फूट कंपाऊंड असू द्या, 8 फूट असू द्या किंवा 7 फूट असू द्या, त्याच्यावरून बिबट्याला कसं एक उडी मारली तर 7 फुटावर उडी मारली तर परत त्याला आधार भेटून खाली जातो. पण ह्याच ठिकाणी आपण जर सोलर कंपाऊंड बसवलं असतं तर त्या प्रमाणात त्याला झटका बसला असता आणि तो आतमध्ये एंट्री झालीच नसती. हे बघा, सौर कंपाऊंड वॉल कंपाऊंडच्या दृष्टीने जरी पण एकदम दिसतं आणि तकलादू दिसत असलं पण हे म्हणजे मागं एक अनुभव सांगतो. खाली साऊथला आम्ही एकदा ट्रेनिंगला गेलो असतो आणि त्या ठिकाणी सौर कंपन होतं. जेव्हा हत्ती असतात, हत्तींना पण जर रोखायचं असेल ना त्यासाठी सौर कंपन इफेक्टिव्ह असतं, कारण झटक्याचा पॉवरफुल असतो. त्यासाठी तो बिबट्याला नक्कीच इफेक्टिव्ह, फक्त आपल्याला तेवढ्या प्रमाणात ते लावावं लागेल सगळ्यांसाठी असे.
तुम्ही वारंवार ज्या सोलर कुंपणाचा उल्लेख करताय, ह्यासाठी काही शासनाकडून अनुदान आहे की शेतकऱ्यांनीच खर्च करायचा?
हां हां. नाही, शासनाकडून अनुदान आहे. 75% सौर कंपनीची जी किंमत आहे त्यातले 75% आपल्याला शासन देईल आणि 25% लाभार्थी वाटा म्हणून ठेवला आहे आपण त्याच्यामध्ये असं. आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त सौर कंपनी बसवण्यात यावी. आत्तापर्यंत आपण इथून मागं जेवढे अटॅक झाले होते बिबट्यांचा सगळ्यांचा जर अभ्यास केला तर घरापाशी कुठंतरी अटॅक झाला आहे. महिला वर्ग जे बसून कामं करतात संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस, त्याच्यानंतर आपले लहान मुलं जे संध्याकाळी आपल्या घराच्या भोवती अंगणात खेळत असतात त्या टायमिंगला हे अटॅक झाले सगळे. आणि मग हे अटॅक जर घरापासले अटॅक रोखायचे असेल आपल्याला तर त्यासाठी निश्चितच आपल्याला सौर कंपनी इफेक्टिव्ह होईल. फक्त त्या प्रमाणात आपल्याला लावावं लागेल, अनुदान पण होईल, सगळं पण गोष्ट होईल. फक्त लोकांनी पण आपल्याला थोडं मदत करून त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन लावलं पाहिजे सगळ्यांनी. त्यासाठी मी आपल्या वतीने एक आव्हान करतो सगळ्यांना.